नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा इंचाच्या बाहीचं अगदी सोप्या पद्धतीने कटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. तर इथे बाहीची मापे बघा, बाही उंची आहे दहा इंच, दंडघेर आहे साडेपाच इंच, छाती आहे छत्तीस इंच. तर इथे बघा त्याचा चौथा भाग आलेला आहे नऊ इंच. तर बाहीची उंची किती आहे दहा इंच, तर त्याच्यात आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे अस्तरच्या बाहीसाठी. अस्तरच्या बाहीचं मी इथे तुम्हाला कटिंग करून दाखवत आहे. अस्तरच्या बाहीसाठी एक इंच प्लस करायचा आणि बिना अस्तरच्या बाहीसाठी तुम्ही दीड इंच ते दोन इंच घेऊ शकता शिलाई मार्जिन. तर इथे बघा उंची उंचीमध्ये किती प्लस करायचं हे तुम्हाला समजलं. आता बाहीची रुंदी कशी काढायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर इथे बघा जेवढी तुमची छाती आहे त्याचा चौथा भाग तुम्ही घ्यायचा आहे. तर छत्तीसची छाती आहे तर बघा मी चौथा भाग घेतलेला आहे नऊ इंच. जर तुम्हाला वाटत असेल की बाही आपली कमी पडेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे साडेनऊ इंचावरती बाहीची घडी टाकू शकता. ठीक आहे, तर इथे बघा मी नऊ इंचावरती बाहीची रुंदीचं मार्किंग करून घेतलं. तर कोणत्याही मापाची बाही तुम्ही अगदी पाच मिनिटात कटिंग करायला शिकणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि याचं फिटिंग पण एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येतं. याचे फीडबॅक पण मला खूप सुंदर आलेले आहे. त्याच्या बाहीचं परफेक्ट कटिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा रुंदीचं मार्किंग मी करून घेतलं. आता सर्वात महत्त्वाचं कॅप हाईट किती टाकायची, तर इथे बघा दहा इंचाच्या बाहीसाठी मी कॅप हाईट टाकलेली आहे तीन इंच या पद्धतीने. आणि कॅप हाईट कशी काढायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवरती भरपूर बाहीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यात ते व्हिडिओ तुम्ही पाहिले तर तुम्हाला सहजच कळणार आहे. तर इथे बघा तीन इंचाचं जे कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे तिथून पुढे दोन इंच हे शिलाई मार्जिन घ्यायचं. आता इथून इथपर्यंत सरळ रेषा आहे ते आखून घ्यायची, अशी क्रॉसमध्ये रेषा आहे ते आखून घ्यायची. आता ह्या तिरक्या रेषेचे काय करायचे आहेत आपल्याला तीन भाग करायचे आहेत दोन दोन इंचाचे. तर छत्तीस मापाच्या ब्लाऊजसाठी आपण दोन दोन इंचाचे भाग करत आहोत. जर तुमची छाती जर कमी असते म्हणजे बत्तीस इंच, तीस इंच, चौतीस इंच असते तर दीड दीड इंचाचे भाग केले असते आपण हे तीन. ओके, तर इथे बघा दोन दोन इंचाचे मी इथे तीन भाग करून घेतलेले आहेत त्या तिरक्या रेषेचे. आता ह्या पहिला जो भाग आहे आपला तिथे अर्धा इंच वरती मार्किंग करायचं, दुसऱ्या भागाला पण वरती करायचं आणि तीन नंबरचा जो भाग आहे त्याला खालच्या साईडला अर्धा इंचावर मार्किंग करायचं. अगदी प्रॉपर मेजरमेंट घेऊन आपण इथे बाहीचा मुंड्याचा शेप देणार आहोत, म्हणजे आपल्या बाहीला कुठेच घोळ वगैरे चुन्या वगैरे येणार नाहीत. तर आता बाहीचा शेप कसा द्यायचा बघा, हा अर्धा इंचाचा पॉइंट आणि खालचा अर्धा इंचाचा पॉइंट आपल्याला जोडत असा हा पुढच्या मुंड्याचा शेप आपल्याला अगोदर देऊन घ्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने देत आहे, असा हा मध्यातून आकार द्यायचा आहे. पहिला जो अर्धा इंचाचा मार्किंग केलेला आहे तिथून आणि नंतर मध्यातून असा आकार आहे तो खाली जो अर्धा इंचाचा मार्किंग केलेला आहे तिथून हा शेप देऊन घ्यायचा.
बघा मी परत एकदा दाखवते. आणि नंतर जो वरचा दोन नंबरचा अर्धा इंचाचा भाग आहे तो जोडत सिंपल या पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची सुद्धा. तर इथे बघा खालच्या साईडला दंडघेर साडेपाच इंच मी घेतला आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि अशी शिलाई मार्जिनची रेषा आहे ती आखून घेतलेली आहे या पद्धतीने. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा आकार पण द्यायची आणि परफेक्ट मेजरमेंट घेतल्यामुळे आपल्या बाहीला कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत. जर तुम्ही अंदाजे मार्किंग करत असाल तर तुमच्या बाहीला शंभर टक्के प्रॉब्लेम येणार आहे मैत्रिणींनो. तर या पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही मार्किंग केलं प्रॉपर बाहीचं तर कोणतीही बाही तुम्ही अगदी सहजपणे कटिंग करू शकता, कोणतीही साईज असू द्या. तर इथे बघा या पद्धतीने मी परफेक्ट असं दहा इंचाच्या बाहीचं तुम्हाला ड्राफ्टिंग कसं करायचं असतं ते सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर याचा आता आपण कटिंग करून घेऊया. अगोदर पाठीमागचा मुंडा आपल्याला कट करायचा आहे या पद्धतीने. आणि ही बाही आहे ती एकदम परफेक्ट बसते, कुठेच आपली बाही कमी पडत नाही मैत्रिणींनो. तर आता ही बघा आपण सरळ करून घ्यायची आहे बाही आणि नंतर मग पुढच्या मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ पण मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत, तर तुम्ही पाहिले नसतील तर तिथे जाऊन नक्की बघा. खूप सुंदर त्याचं फिटिंग पण बसलेलं आहे आणि खूप छान असे फीडबॅक पण आलेले आहेत मैत्रिणींचे ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर. तर बाहीचा शेप बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर आलेला आहे आपला. खूप सुंदर इथे आपली बाही दहा इंचाची मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे. आणि हा पुढचा भाग आहे बघू शकता, क्रॉस मार्किंग मी केलेला आहे तिथे आणि हा आहे तो पाठीमागचा भाग आहे आपला. अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची, नक्की या पद्धतीने बाही ट्राय करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर बाहीचं फिटिंग केल्यानंतर ही बाही आपली अशी दिसणार आहे, बघू शकता एकदम प्रॉपर बसते फिनिशिंगमध्ये. बघू शकता बाहीचा शेप पण किती सुंदर आलेला आहे. अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये सांगत चला, मी तुमच्या कमेंटवरती डेली व्हिडिओ बनवत असते. या पद्धतीने दहा इंचाच्या बाहीचं तुम्हाला छत्तीस मापाच्या ब्लाऊजसाठी कटिंग करायचं आहे. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला न विसरता एक लाईक करा. धन्यवाद.